बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली. मराठी अनुवाद सौ अस्मिताताई कुलकर्णी. प्रकरण तेरावे. महाराजांचा राणीवसा खूप गुलजार होता. जवळपास दोनशे पन्नास तीनशे स्त्रिया राणीवशात होत्या. महाराजांच्या तीन विवाहित महाराण्या होत्याच. थोरली महाराणी सर्वार्थाने थोरली होती. एका मोठ्या राजाची ती राजकन्या होती. तिचं वय या महाराजांच्या वयापेक्षा तीस वर्षांनी जास्त होतं. ज्या राजघराण्याची ती राजकन्या होती तिथल्या राजकन्या याच राजघराण्यात विवाह होऊन येत असत. जेव्हा महाराणी विवाहयोग्य आणि भर तारुण्यात होत्या तेव्हा आमच्या महाराजांचा जन्म झाला होता. महाराज लहानाचे मोठे होऊन तारुण्यात पदार्पण करेपर्यंत महाराणी कुमारीच राहिल्या होत्या. त्यांच्या राजघराण्याच्या तोलामोलाचं दुसरं कोणतंही घराणं नव्हतंच जिथं जिथं त्यांचा विवाह संबंध होऊ शकला असता. महाराज वीस वर्षांचे झाले आणि त्यांचा विवाह या राजकन्येबरोबर झाला. विवाहावेळी महाराणींनी वयाची पन्नाशी गाठली होती. माझ्या या सांगण्यामुळे तुम्हाला हसू येईल, दाताखाली बोटं देखील चावाल, पण मी जे सांगत आहे त्या तसूबरही असत्याचा लवलेश नाही. त्या दोघांच्या विवाहाला आता वीस वर्षे होऊन गेली होती. महाराणींनी आता सत्तरी पार केली होती, परंतु तब्येत राखून होत्या त्या. चांगल्या धट्ट्या कट्ट्या होत्या. आमच्या महाराजांना आजही त्या त्यांच्या बगलेत दाबून उचलू शकत होत्या. रंगमहालातल्या सगळ्यात आतल्या जनानखान्यावर त्यांची सत्ता होती. असं ऐकिवात होतं की या महाराणींकडे लाखो रुपये किमतीचे हिरे मोती, जड जवाहीर आणि नगद रक्कम होती, ज्यावर महाराजांची नजर देखील त्या कधी पडू देत नव्हत्या. असं असलं तरी रियासतीवर जेव्हा संकटं आली तेव्हा अनेकदा या महाराणींनी अतिशय मोलाची मदत केली होती, असंही ऐकण्यात आलं होतं. शेवटी किती झालं तरी मोठ्या राजघराण्यातली राजकन्या आणि बड्या बापाची बेटी होती. खरं तर केवळ नावालाच त्या महाराजांची धर्मपत्नी होत्या. महाराजांबरोबर त्यांचा शारीरिक संबंध कधी आलाच नाही. महाराज तर त्यांना फारच घाबरायचे. तेच कशाला, अगदी महाराजांच्या मातोश्री दिवाण साहेब आणि जनाब रेसिडेंट साहेब बहादूर देखील त्यांना घाबरायचे.
महाराणीच्या मनात आलं की केव्हाही त्या या मंडळींना बोलावून घेऊन खुलासा मागत असत. दाग दागिने घालण्याचा त्यांना भारी शौक होता. बाहेर जाताना नखशिकांत हिरे मोत्यांच्या दागिन्यांनी मळूनच रुबाबात त्या बाहेर पडत असत. डोक्यावरचे केस चांदीसारखे रुपेरी झाले होते, परंतु चेहऱ्यावर मात्र तेज होते. मोठमोठे डोळे आणि पापण्या देखील छान लांब होत्या. रंगाने गोऱ्या होत्या. कधीकाळी तरुणपणी त्या नक्कीच अतिशय रूपवान देखण्या असतील यात शंकाच नव्हती. खंडहर से पता चलता है की इमारत कितनी बुलंद थी. महाराजांच्या मातोश्री अजून जिवंत होत्या. त्या मांजी साहेब म्हणून रंगमहालात ओळखल्या जायच्या. त्या देखील महाराणींना घाबरायच्या. वर्षातून एकदाच मासाहेबांच्या चरणावर डोकं टेकवण्यासाठी महाराणी त्यांच्या महालात जात असत. तेव्हा मासाहेब उभ्या राहून त्यांना मान देत असत आणि मसनदीवर आपल्या उजव्या बाजूला बसवून घेत असत. एक अतिशय किमती वस्त्रजोड आणि भरपूर दागदागिने त्यांना भेट म्हणून मासाहेब देत. त्यांच्यावर सुवर्ण नाणी लुटायच्या. हा असा बहुमान इतर कोणत्याही राणीला मिळायचा नाही. खरं म्हणजे काही सांगायला बोलायलाच फक्त मांजी साहेब होत्या. वस्तुतः त्या तर महाराणींपेक्षाही देखील वयाने खूपच लहान होत्या. एवढंच काय, महाराजांपेक्षाही त्या लहानच होत्या. महाराजांनी चाळीशी पार केली होती तर मांजी साहेब आत्ता कुठे तिशीच्या उंबरट्यावर होत्या. खरी गोष्ट अशी होती की स्वर्गीय थोरल्या महाराजांनी म्हातारपणी वयाच्या बहात्तरव्या वर्षी त्यांच्याशी विवाह केला होता. कुंवराणीसारखंच त्या देखील राज्याच्या एक ठाकूरांची कन्या होत्या. त्यांच्या रूपागुणावर लुब्ध होऊनच थोरल्या महाराजांनी त्यांच्या पिताजींना तिकडे श्रीफळ पाठवायला सांगितलं होतं. विवाहानंतर लगेचच म्हणजे दुसऱ्याच वर्षी महाराजांचा मृत्यू झाला. त्यावेळी मांजी साहेब केवळ तेरा वर्षांच्या होत्या. निष्पाप आणि केवळ सात फेऱ्यांची अपराधीच जणू, पण खऱ्या अर्थानं कुमारिकाच. यात आश्चर्य ते कसलं आणि अतर्क्य तरी काय. त्या काळात राजस्थानमध्ये अशा दूध पित्या कोवळ्या वयाच्या विधवा घराघरातून असायच्या. आत्ताशी कुठे महाराजांच्या डोक्यावरचे केस चंदेरी झाले होते, तर महाराणींच्या डोक्यावरचे केस हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखराप्रमाणे पांढरे शुभ्र होते. त्याचवेळी मांजी साहेबांनी तारुण्याचा उंबरठा नुकताच पार केला होता. व्रतवैकल्य, पूजापाठ, उपास तापास आणि काय काय प्रकार आपला विधवा धर्म मासाहेब पाळत होत्या. मी काळतुंडी, जिला आपल्या सौंदर्याचा गर्व होता, देखणेपणाची घमंड होती, तो सगळा मासाहेबांच्या दर्शनानंतर चक्काचूर झाला. कापसासारखे रुपेरी केस, कोरियो भ्रुकुटी, तारुण्यानं मुसमुसलेल्या प्रेमाचं आव्हान देणारे उत्फुल्ल ओष्ठद्वय, वक्षाचे उभार, गजगामिनी रूपगर्भवतीची चाल, हे सगळं मी कुठून आणू?
परंतु विधिलिखित म्हणा किंवा राजघराण्याची खासियत, त्या विधवा आहेत, मासाहेब आहेत. महाराणी तर त्यांच्या आजीसारखी वाटते. आणि जेव्हा महाराणी सत्तर वर्षांच्या आपल्या शरीराला नखशिकांत हिरे मोत्याने सजवून शरीराच्या प्रत्येक अवयवाला अवयवाला आभूषणाने मढवून अगदी पायात देखील मोत्यांचे पैंजण तोडे घालून वैधव्याची वस्त्र लायलेल्या परंतु तारुण्याच्या तेजाने तळपत असणाऱ्या मासाहेबांसमोर जाऊन थोडंसं झुकून प्रणाम मासाहेब म्हणायच्या, तेव्हा किती विचित्र दिसायचं ते दृश्य. विधात्याच्या या मस्करीला काय म्हणावं? अशी राजा महाराजांची क्रूर थट्टा आणि राणी महाराणींच्या भाग्याची व नशिबाची क्रूर चेष्टा फक्त दैवच करू जाणे. या काळात देखील महाराणी घुंघट घेण्याबद्दल ठाम आग्रही होत्या. बंद मेन्यातून जेव्हा त्या बाहेर पडायच्या तेव्हा त्यांच्या आगमनाची घोषणा होत असे. जिथे असतील तिथेच लोक आपला व्यवहार थांबवत असत. जेव्हा त्या रंगमहालातून बाहेर पडायच्या तेव्हा तिथले लहान मोठे पुरुष कर्मचारी आणि सेवक वर्ग भिंतीकडे तोंड करून उभे राहत असत. कधी एखाद्या गढीवर वगैरे जाणार असतील तर त्याची फार मोठी व्यवस्था करावी लागे. महाराणींच्या खास दासी त्या गडीच्या उमरावाच्या ठाकूराच्या घरी कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन पाहणी करायच्या. काही तिथे थांबायच्या तर बाहेरच्या बाजूला महाराणींच्या माणसांचा पहारा असे. तेव्हा कुठे महाराणी त्या घरात पाऊल टाकत असत. त्यांचा तिथे प्रवेश होताच बाहेर द्वाराला कुलूप लावलं जायचं. एखाद्या पक्षाची देखील आपले पंख फडफडवण्याची बिशाद नसायची. हे सगळं वाचून आजकालच्या नव्या पिढीतल्या स्त्रियांना नक्कीच हसू आलं असणार. आणि का नाही येणार? कारण आजच्या विसाव्या शतकातील स्त्रिया म्हणजे उंट टाचेचे सँडल्स घालून खटखट आवाज करत सिनेमा दाखवतात तशा आधुनिक व शिकलेल्या. या स्त्रियांना तर नक्कीच हे सगळं हास्यास्पद वाटणार. जुन्या पुराण्या काळातल्या राण्यांचं राहणं वागणं त्यांनी कधी पाहिलेलंच नाही. त्यांना काय कळणार कसं आयुष्य होतं त्यांचं त्या काळी. दुसरी राणी भटाणी राणी म्हणून रंगमहालात परिचित होती. ही सुद्धा एका राजाचीच राजकन्या. यांचे वडील खरं तर एका लहानशा रियासतीचे छोटे राजे होते, पण अतिशय हुशार, विद्वान आणि नव्या विचारांचे होते. खूपदा ते विदेशातच असत. दैव दुर्विलास म्हणा, पण ह्या राणीला गँग्रीनचा रोग झाला होता. हाही एक प्रकारचा कुष्ठरोगच होता. कुष्ठरोगाबरोबरच त्यांना क्षयाचाही, टीबीचा आजार होता. उजव्या पायाची दोन बोटं गळून गेली होती. त्या जखमा अजून भरून आल्या नव्हत्या. रुग्णालयात कितीतरी वर्षांपासून पडून होत्या. दिवसेंदिवस त्यांचं अंग झडत चाललं होतं. म्हणून तर त्या जिवंतपणी महालात परत येण्याची सुतराम आशा नव्हती. असंही ऐकलं होतं की त्यांच्या शरीराच्या फक्त काड्या शिल्लक राहिल्या होत्या, पण अजून चित्रगुप्ताचं खातं भरलेलं नव्हतं.
पूर्वजन्मीच्या त्या कोणत्या पुण्यकर्माने त्या महाराणी झाल्या होत्या त्याचे भोग अजून संपले नव्हते. अशा प्रकारे ते भोग ते आत्ता भोगत होत्या. मागच्या दोन वर्षांपासून महाराजांनी त्यांना पाहिलं देखील नव्हतं. खरं म्हणजे त्यांचा विवाह अगदी धूमधडाक्यात पार पडला होता. त्यांच्या पिताजींनी त्यावेळी सात लाख टीका दिल्या होत्या. आजही दरवर्षी लाखो रुपयांची भेट नजराना त्यांचे पिताजी महाराजांना पाठवत होते. तिसरी राणी ही कुवरीसारखीच एका गडीच्या ठाकूरांची कन्या होती. अतिशय लहान गडी होती ती. राणीजी जरा वजनदार होत्या, म्हणजे फक्त तीन मन दहा शेर इतकीच. गोऱ्या पान ठेंगण्या पण शिकल्या सवरल्या होत्या. कादंबऱ्या वाचण्याचा त्यांना बराच नाद होता, पण स्वभावाने अतिशय तिखट. आरामात मंचकावर पडून असायच्या. महाराजांशी त्यांचं सख्य कधीच जुळलं नाही. सवतीकडे तर त्या बघायच्या देखील नाहीत. महाराज खरं तर त्यांचा द्वेषच करायचे. त्यांच्यापासून चार हात लांबच राहायचे. महिनोन महिने, वर्ष वर्ष ते त्यांच्या महालाकडे फिरकत देखील नसत. आणि महालात त्यांचं जेव्हा आगमन व्हायचं तेव्हा काही ना काही हंगामा व्हायचाच. बऱ्याचदा मारपीट सुद्धा व्हायची. ह्या राण्यांखेरीज चार पडदाशीन स्त्रिया होत्या. त्यात दोन वेश्या होत्या, एक मुसलमान तर दुसरी बेडीन, बेडिया जातीची. दोघींच्या पायात महाराजांनी सोनं दिलं होतं. दोघीही अतिशय देखण्या आणि नाचगाण्यात प्रवीण होत्या. दुसऱ्या दोघी माझ्यासारख्याच गोली होत्या. त्यांना एवढ्यातच पडदानशीन केलं होतं. एक थोडीफार शिकलेली होती तर दुसरी अगदी मठ्ठ गोळा, साधारणशीच होती. एक राणीबरोबर दहेजमध्ये आली होती तर दुसरी याच गढीतली होती. कधी काळी या दोघी महाराजांच्या गळ्यातल्या ताईत होत्या, पण आता त्यांना उतरती कळा लागली होती. बऱ्याच बांदी गुलाम देखील होत्या. इतरही बऱ्याच नाचगाणं करणाऱ्या आणि वेश्या रंडिया ह्यांचं येणं जाणं चालूच असायचं. कुठंपर्यंत मोजदाद करणार? या सगळ्यांमुळे महाराजांचा राणीवासा एकदम खास आणि गुलजार होता. त्या राणीवशात राणी, बांदी, गोली, गुलाम असं सगळ्या मिळून किमान दोन अडीचशे स्त्रिया होत्या. त्यातल्या कित्येकांना महाराज ओळखतही नव्हते. दाता येथून परत गेल्यानंतर पुढचे नऊ दिवस मी अगदी गप्प गप्पच होते. आम्ही म्हणजे मी आणि केसर पिंजऱ्यात बंद केलेल्या पक्ष्यासारखे महालात तळमळत पडून होतो. आमच्यापैकी कोणीही महालाबाहेर जाऊ शकत नव्हतं की रंगमहालातून कसलीही खबर आमच्यापर्यंत पोचत नव्हती.
मला तर भयंकर कंटाळा आला होता. उगवणारा प्रत्येक दिवस पहाडासारखा संपायचा. केसर मला धीर देत होती, पण माझं चित्त मात्र मुळीच ठिकाणावर नव्हतं. द्वारावर पहारा बसवला होता. चार गुरखा कुकरी घेऊन दिवस रात्र फिरत होते. कुंवरीसाठी माझा जीव अर्धमेला झाला होता. त्यांचं काय चाललं होतं काही कळायलाच मार्ग नव्हता. किसूनला तेवढी बाहेर जाण्याची अनुमती होती, परंतु तो देखील कुंवरीबद्दल काहीही सांगू शकत नव्हता. त्याच्या म्हणण्यानुसार कुंवरीनं जवळजवळ सगळा रंगमहाल खाली केला होता. फक्त दोनच कक्ष स्वतःच्या ताब्यात ठेवले होते. भूरसिंह दद्दा त्यांच्या द्वारावर हजर असत. कुंवराणीच्या अनुमतीने केवळ एकदाच महाराज रंगमहालात गेले होते. नव्या महाराणीनं उठून उभं राहत त्यांना मान दिला आणि महाराजांनी त्यांना कसली अडचण नाही ना, कोणत्या गोष्टींचा त्रास नाही ना, काही हवंय का असं विचारल्यावर फक्त नाही एवढंच बोलून त्यांनी मौन धारण केलं होतं. या उप्पर महाराजांशी कसलाही संवाद झाला नाही. खजील होऊन महाराज तिथून निघून गेले. इकडे चार दिवसांपासून किसूनचा पत्ताच नव्हता. खरं तर तो माझ्याच चाकरीत होता, पण कसं कोणाला माहीत, माझी अनुमती न घेताच आणि कसलीही पूर्वसूचना न देता तो एकाएकी गायबच झाला होता. त्याच्या न येण्याने आम्ही जणू काही एखाद्या अंधाऱ्या डोहात पडलो होतो. तऱ्हेतऱ्हेच्या विचारांनी मनात गर्दी केली होती. बुद्धीच काम करत नव्हती. तसं तर खाणं पिणं आणि इतर कोणत्याही गोष्टींची कमतरता नव्हती. दारोगा दोन्ही वेळेला प्रणाम करीत होता. काही हवंय नको याची विचारपूस करीत होता, पण बाकी काहीही सांगत मात्र नव्हता. कधी कधी मला खूप रडू फुटायचं. अशावेळी केसर मला धीर द्यायची, पण माझं मन मात्र ठिकाणावर नव्हतं. मी विचार करायची, आपला सगळा जन्म अशी जन्मठेप भोगण्यातच संपणार की काय. दहाव्या दिवशी तिसऱ्या प्रहरी किसून आला. तो फारच घाईत होता. तो म्हणाला, महाराजांच्या सेवेत निघायला हवंय, त्यांनी सरकारांची आठवण काढली आहे. मग त्यांनी दासी बांदींना योग्य त्या सूचना दिल्या. केसरला तर एका अधिकारवाणीनं सांगितलं, सरकारांचा साजशृंगार करून त्यांना तयार ठेव. माझा साजशृंगार होऊ लागला. खरंच काय तमाशा होता हा. माझं मन थाऱ्यावर नव्हतं.
मला महाराजांची गढीवर झालेली भेट आठवत होती आणि त्या दिवशीची सुहाग रात्रीला झालेली ती भेट देखील. मी विचार करत होते, आता ही आजची भेट कशी काय होईल बरं? त्यातून माझ्या मर्जीचा तर काही संबंधच नव्हता. नकार देण्याचा अधिकार व हक्क मला होताच कुठे? खरी गोष्ट अशी होती की मी महाराजांचा तिरस्कार करत होते. त्यांच्याजवळ जाऊच नाही असं वाटत होतं मला. राहून राहून मला त्यांचं त्या दिवशीचं ते किळसवानं रूपच आठवत होतं. कसला शृंगार, कसली हौस आणि कसला उत्साह. मी केसरला म्हटलं, केसर, तू त्यांना जाऊन सांग की माझी तब्येत ठीक नाही आहे, महाराजांच्या सेवेत जाण्याच्या योग्यतेची मी नाही आहे, तेव्हा तेव्हा मला नाही जायचंय. परंतु केसर म्हणाली, हे काही बरोबर होणार नाही. असं म्हणून मला बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी तिने समजावून सांगितल्या आणि माझ्या सद्यस्थितीची यथार्थ कल्पना दिली. तरी देखील मी किसूनला म्हणालेच, किसून, खरंच का मला तिकडे जायला हवं? तो हसून म्हणाला, हो सरकार, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या सेवेशी हजर आहेच. तुम्ही आता पटकन तयार व्हा बघू. मी म्हणाले, जर मी आज नाही गेले तर? असं कसं होईल? इतक्या दिवसांनी आज कुठे महाराजांचं चित्त ठिकाणावर आलंय. ते नव्या राणीच्या महालात गेले होते. कदाचित तुमच्याशी त्यांना काहीतरी बोलायचं असेल, सांगायचं असेल. त्यांनी मला हुकूम केलाय. त्यांच्या हुकमाची तालीम करणं हेच जास्त योग्य होईल सरकार, आणि यातच तुमचं भलं आहे सरकार. मग मात्र मी काही हो नाही केलं नाही. केसरने दासींच्या मदतीने मला सजवलं धजवलं. किसूनने देखील बरीच मदत केली. किसून पुरुष होता, मर्द होता, पण माझ्या चाकरीत होता ना, म्हणून तर त्याच्यासमोर मी घुंगट घेत नव्हते. तसाही तो मला फार आवडायचा. बऱ्यापैकी हुशार होता. बहुधा माझ्यावर त्याची प्रीत जडली होती आणि मी तर त्याला पाहिल्यापासूनच त्याच्या प्रेमात पडले होते. पण मला तरी काय माहीत होतं की पुढे भविष्यात त्याच्याबरोबरच माझे संबंध काही वेगळे असतील. मी पूर्णतः त्याच्यावर अवलंबून होते, निर्भर होते आणि माझ्या दृष्टीने तेच योग्यही होतं. सजून धजून मी रथात बसून निघाले. त्यावेळी केसर माझ्यासोबत नव्हती. किसूनने तिला थांबवलं. तो एकटाच माझ्याबरोबर होता. संध्याकाळ गडद होत चालली होती. दिवे लागण झाली होती आणि मला गढीची ती संध्याकाळ आठवत होती.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.